Very good. मी शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम, सर्व स्टाफ आणि विद्यार्थ्यांचं या छोट्याशा प्रोग्राममध्ये स्वागत करतो. आणि आज आपण इथं शिबिराच्या निमित्ताने जमलोच आहोत तर आणि आजचा दिवस असा खास आहे, कालचा आणि आजचा दिवस म्हणायला हरकत नाही. कालचा दिवस होता जागतिक लसीकरण दिन अकरा नोव्हेंबर आणि आज आहे बारा नोव्हेंबर जागतिक न्यूमोनिया दिवस. तर हे दोन्ही दिवसांचं सेलिब्रेशन आणि त्याच निमित्तानं जनजागृती असं थोडक्यात हा प्रोग्राम आपण सोलापूर अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स म्हणजे बालरोग संघटना सोलापूर यांच्या वतीने आपण सर्वांसाठी घेत आहोत.
आवाज आवाज त्यांच्या समोर कॅमेरा डायरेक्ट त्यांना कॅप्चर हे नको बाकीचं त्यांना पूर्ण.
कशासाठी सेलिब्रेट करायचं न्यूमोनिया दिवस? का दिवस सणासारखा का सेलिब्रेट करायचा किंवा का याची जनजागृती करण्याची गरज काय आहे? तर अंडर फ्लाईंग मॉर्टॅलिटी म्हणजे पाच वर्षाच्या आतील बालमृत्यूचं प्रमाण हे आपल्या भारतामध्ये खूप जास्त आहे आणि त्यामध्ये सर्वात दोन महत्त्वाची कारणं म्हणजे पहिलं कारण या व्हिडिओमध्ये आपण सॉरी या सेलिब्रेशनमधून आपण जनजागृती आणि न्यूमोनियाबद्दल थोडीशी थोडक्यात माहिती घेऊया. न्यूमोनिया म्हणजे काय? तर साध्या भाषेत तुम्हाला कळण्यासारखं म्हणजे सुरुवात त्याची असते सर्दी खोकल्यासारखी आणि फुफ्फुसाचा जंतू संसर्ग. तर हळूहळू हा फुफ्फुसाचा जंतू संसर्ग वाढून वाढून न्यूमोनियाला इजा होणे, सूज होणे, पूसारखा प्रकार होणे याला न्यूमोनियाची लक्षणं किंवा न्यूमोनिया म्हणू शकतो. तर कशामुळे होतो हा न्यूमोनिया? तर न्यूमोनियाचं कारण आहे बॅक्टेरिया आहे, व्हायरसेस आहे, काही बुरशीजन्य आजार आहे. तर या सर्वांमुळे फुफ्फुसाला जंतू संसर्ग होतो आणि त्याचा न्यूमोनियामध्ये परिणाम रूपांतर होतं. तर याचं प्रमाण आपल्या भारतामध्ये पाच वर्षाखालील बालकांमध्ये खूप जास्त आहे आणि त्यामुळं त्या न्यूमोनियाच्या आजारामुळं मृत्यू होण्याचं प्रमाण पाच वर्षाखालील बालकांमध्ये खूप जास्त आहे. याच्यासाठीच हे प्रमाण कमी करण्यासाठी आणि पुढे घडणारी पिढी जी आहे ती हेल्दी होण्यासाठी आणि आपल्या आजाराचं आणि आरोग्य संस्थेवरचं बर्डन कमी होण्यासाठी आपल्याला या न्यूमोनियाशी लढा देणं खूप महत्त्वाचं आहे. तर या लढ्याच्या दृष्टीने आपण काय करणार आहोत? तर कारण कशामुळे आहे? तर हे व्हायरस, जंतू, बॅक्टेरिया कुठून होणार आहे? तर हवेतून, एकमेकांपासून संसर्ग होऊन, सर्दी खोकला एकमेकांकडून एकमेकांकडे जाण्यावरून किंवा एकमेकांना हँडवॉश न केल्यामुळं, स्वच्छता न राहिल्यामुळं, यामुळे सुद्धा तो जंतू संसर्ग एकमेकांना होतो, सर्दी खोकला होतो आणि त्याचं न्यूमोनिया न्यूमोनियामध्ये रूपांतर होतं. तर याच्यासाठी आपण ट्रीटमेंट तर डॉक्टर लोक जेव्हा आजारी पडला तेव्हा करतोच आपण, पण त्याकरिता आपण प्रिव्हेन्शन म्हणजे त्याचा आपण प्रतिबंध कसा करू शकतो की होऊ नये न्यूमोनियामध्ये, तर त्याच्यासाठी आपल्या सगळ्यात महत्त्वाचा आहे आहार. प्रतिकारशक्ती बालकांची डेव्हलप होण्यासाठी सर्व संतुलित सर्व प्रकारचा आहार सगळ्यात महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट लसीकरण. लसीकरण आता पाच वर्षाखालील मुलांमध्ये न्यूमोनियासाठीचं लसीकरण जवळपास सर्व सरकारी संस्थांमध्ये आणि प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये अवेलेबल आहे आणि सर्व ठिकाणी गव्हर्नमेंटला सुद्धा मोफत होतं. त्यामुळं लसीकरण आणि वरच्यावरती संशोधन जसं वाढतंय तसं तेरा ते चौदा प्रकारच्या जंतूंसाठी प्रतिकार करणारे लसी आपल्याकडे गव्हर्नमेंटला सुद्धा मोफत अवेलेबल झाल्या आहेत. तर या लसीचा फायदा घेऊन आपण बालकांमध्ये न्यूमोनियासाठीची प्रतिकारशक्ती डेव्हलप करण्यासाठी आपण फायदा करून घ्यायचा आहे. मुलं लहान असली तरी आपण या पालकांसाठी आणि शाळेतील सर्व स्टाफ, शिक्षकवृंद यांच्यासाठी अवेअरनेस म्हणून आपण सांगतोय की वॅक्सिनेशन वॅक्सिनेशन खूप महत्त्वाचं आहे, लसीकरण खूप महत्त्वाचं आहे. तर लसीकरणाने बऱ्यापैकी न्यूमोनियाचं आपण कंट्रोल आणू शकतोय आणि गेल्या दहा वर्षात लसीकरणामुळे बालमृत्यूचं होणारं पाच वर्षाखालील प्रमाण बऱ्यापैकी आपण आटोक्यात आणण्याचा यशस्वी झालो आहेत आणि यापुढे आपण त्याचं प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी वॅक्सिनेशन करणं आणि लस प्रतिबंध करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी या माध्यमातून लस छोट्याशा प्रोग्राममधून आवाहन करतो की थोडंसं लसीकरणाच्या बाबतीत लहान मुलांच्या पालकांना थोडंसं जागरूक करणं महत्त्वाचं आहे. डोसच्या बाबतीत काही मिसकन्सेप्शन किंवा गैरसमजुती असतात तर त्या थोड्याशा डॉक्टरांकडून संवाद करून डोक्यातून काढून टाकाव्यात आणि या न्यूमोनियाला फाईट करण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लसीकरण आहे. तर ते आपण करून घेऊन न्यूमोनिया न्यूमोनिया आणि त्यामुळे होणारे कॉम्प्लिकेशन आणि त्यामुळे होणारे बालमृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण हे अशी कॅम्पेन आपण थोडंसं छोटा प्रोग्राम आपण घेत आहोत. लहान मुलं जरी असली तरी आपण यांच्यात एकमेकांमध्ये क्रॉस इन्फेक्शन कसे होऊ नये, सर्दी खोकला एकमेकांकडे कसं होऊ देणार नाही, हँडवॉश असेल, खोकताना शिंकताना तोंडावर हात ठेवणे असेल, या कॉमन साध्या साध्या गोष्टी जरी आपण शिकवल्या तरी सुद्धा एकमेकांकडे क्रॉस इन्फेक्शन होणारं प्रमाण कमी होईल. न्यूमोनिया किंवा सर्दी खोकल्याचं प्रमाण कमी झालं तर आपण न्यूमोनियाचं सुद्धा प्रमाण हळूहळू कमी करता येईल. तर प्रिव्हेन्शनसाठी आपण आणि महेश सरकार आणि गाडे सरही बोलतील. थोडक्यात मी आजार, त्याचे कारण, लक्षणं आणि कसं टाळता येईल याबद्दल थोडीशी माहिती दिली आहे. आपण या माध्यमातून सर्व शिक्षक, स्टाफ आणि पालकांकडे याच्याबद्दल जागरूकता एक अभियान म्हणून छोटासा प्रोग्राम घेतलाय. शाळेनं आम्हाला याच्याबद्दल थोडासा वेळ दिला त्याबद्दल मी शाळेचे स्टाफ, मुख्याध्यापिका आणि सर्व स्टाफ यांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
माननीय मुख्याध्यापिका, आदरणीय शिक्षकवृंद आणि इथे जमलेले माझे बालमित्र, बालमित्रच म्हणूया, सर्वांना माझा नमस्कार.
कालपासून मी तुमच्या संपर्कात येतोय. माझ्यासाठी हे दोन दिवस अतिशय आनंदाचे आहेत. तुमच्याप्रमाणेच मलाही तुमचे चेहरे बघून मलाही दिवस आनंदात दिवसभर जातोय. आज थोडासा वेगळा दिवस आपण सेलिब्रेट करतोय. रोज तर तपासणी करतोच आहे आपण, पण आज आताच डॉक्टर काजे सर म्हणाले की जागतिक निमोनिया दिवस आहे. तर आता मी जे बोलतोय ते खरं तर पालकांना उद्देशूनच बोलतोय, कारण समोर बसलेले वक्ते ते समजण्याची त्यांचं वय नाहीये, कल्पकता नाहीये. तर पालकांना उद्देशून आणि इथे जमलेले जे स्टाफ आहे त्यांना उद्देशून मी आजचं भाषण बोलतोय. तर काजे सरांनी प्रस्तावना अतिशय सुरेख केलेली आहे. निमोनिया म्हणजे काय, त्याची लक्षणं काय असतात, त्याची कारणं काय असतात, हे विस्तृतपणे सांगितलं आहे. तर आणखी थोडंसं त्याच्यामध्ये डिटेलमध्ये जाऊया. तर निमोनियाची लक्षणं जसे सरांनी सांगितले की सततचा येणारा ताप, छातीत दुखणे, सतत येणारा खोकला आणि जोरजोरात श्वास घेणे ही त्याची लक्षणं आहेत. तर त्याची कारणं आतापर्यंतच्या काळामध्ये बॅक्टेरिया म्हणजेच विषाणू, जीवाणूमुळे होणारी कारणामुळे होणारा निमोनिया अतिशय कॉमन होता. परंतु अलीकडच्या काळामध्ये प्रदूषणामुळे, घरातलं प्रदूषण, वातावरणातलं प्रदूषण, हवेतलं प्रदूषण आणि पॉप्युलेशन ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे जनसंख्या वाढल्यामुळं व्हायरल निमोनियाचे धोके अधिक वाढलेले आहेत. आणि कोरोना तर सर्वांना माहितीच आहे. कोरोनाच्या काळातही आपण निमोनियाचे भरपूर पेशंट बघितले, तर ते होते व्हायरल म्हणजेच विषाणूमुळे होणारे निमोनिया. तर विषाणूमुळे होणारे निमोनियाचे जे आपल्याला कॉमन माहीत असणारे आजार आहेत त्यातला एक कोरोना आहे, दुसरा गोवर नावाचा एक विषाणू आहे ज्याच्यामुळे निमोनिया होतो, तिसरा आजार स्वाईन फ्लू म्हणून आहे त्याच्यामुळेही कोरोना होतो, आणि असे असंख्य विषाणू आहेत आणि ज्यांची नावं अजून आपल्याला सायंटिस्ट अजून कळालेली नाही. तर थोडक्यात काय, तर जीवाणू, विषाणू, बुरशी म्हणजे शिळं अन्न याच्यातून होणारे आजार आणि याच्यापासून पुढे निमोनियाचा धोका उद्भवू शकतो. तर त्याचे वर्गीकरण, निमोनियाचं वर्गीकरणच करायचं झालं तर घर तुम्हाला बालकांना समजण्यासाठी सौम्य, मध्यम आणि अतितीव्र असं करता येईल. तर सौम्य निमोनिया ओळखण्याचं लक्षण म्हणजे की नेहमीपेक्षा बाळात ताप जास्त येतोय, त्याचा श्वास घेण्याचा त्रास होतोय त्याला, किंवा नाकपुड्या फुलतायत, छातीमध्ये दुखतंय, असं असेल तर ते निमोनियाचं लक्षण ओळखावं. त्याच्या पुढच्या स्टेजमध्ये श्वास घ्यायला त्रास होतो, परंतु त्याच्यावर श्वासाचा वेग जो आहे तो वाढतो. आणि तिसरा जो शेवटचा सिव्हिअर टाईपचा निमोनिया आहे त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे आता कोविडच्या काळापासून बऱ्याच लोकांनी पल्सॉक्स नावाचं मशीन घेतलेलं आहे, तर ते मशीनमध्ये जर तुम्ही तपासलं ऑक्सिजनचं प्रमाण तर ते साधारणतः त्र्याण्णवच्या खाली आलेलं दिसतं. मग उच्च ताप, श्वास घ्यायला होणारा त्रास, रात्री झोप न लागणं, छाती किंवा पोटामध्ये खूप जास्त प्रमाणात दुखणं ही त्याची लक्षणं आहेत. तर अशा वेळेला डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय गरजेचं आहे.
तर त्याच्या वर्गीकरणाचे अनेक प्रकार आहेत, परंतु पालकांना समजण्यासाठी हा एकच वर्गीकरणाचा प्रकार मी सांगू शकतो. बाकीचे वर्गीकरणाचे प्रकार जे आहेत की जीवाणू, विषाणू यांच्यामुळे होणार आहेत, त्याच्या खोलात मी जात नाहीये जास्त. आणि त्याच्या तपासण्या कुठल्या आहेत, तर त्याच्या तपासण्या मग डॉक्टरांना भेटल्यानंतर आम्ही प्राथमिक तपासण्या म्हणजे की छातीचा एक्सरे करणे, रक्ताची काही तपासणी करणे किंवा थुंकीचा नमुना तपासणे, या गोष्टी आम्ही करतो. त्याच्यानंतर पुढचं उपाययोजना त्या त्या आजारानुसार प्रत्येक निमोनियाच्या आजारासाठी ऍडमिटच केलं जातं असं नाही, तर बरेच निमोनियाचे आजार पहिल्या स्टेजमध्ये तुम्ही डॉक्टरांकडे पोहोचलात तर कदाचित तुम्हाला घरच्या घरी तोंडाने द्यायची अँटीबायोटिक देऊन किंवा अँटीव्हायरल औषध देऊन तुम्हाला घरच्या घरीच निमोनिया नावाचा आजार बरा करता येतो. परंतु ती लक्षणं जर वेळीच नाही ओळखली तर मग तो आजार वाढत जातो वाढत जातो, मग त्याला ऑक्सिजन लागणे, ऍडमिट, आयसीयू लागणे या गोष्टी लागू शकतात. त्यामुळं आजचा आपला उद्देश हाच आहे की निमोनिया ओळखायचा कसा, त्याला टाळायचं कसं, हा आपला जनजागृती करण्याचा उद्देश आहे, जेणेकरून तुम्हाला ऍडमिटची गरज लागू नये, कमी खर्चामध्ये, कमी वेळेमध्ये आणि त्या लहान बाळाला कमीत कमी त्रास होऊन तो बरा कसा होईल आणि घरी जाईल यासाठी आपण इथे जमलेलो आहे. तर लसीकरण सगळ्यात महत्वाचं कवच आहे निमोनिया टाळण्यासाठी. जसं की आपण युद्धाला जाताना ढाल आणि कवच घालून जातो किंवा काय चिलखत म्हणतो आपण त्याला. तर लसीकरण, पौष्टिक आहार आणि स्वतःची स्वच्छता. जसं की या शाळेमध्ये तुम्हाला रोज आल्यानंतर जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवायला सांगितलं जातं, तिथं साबण ठेवलेला आहे, सर्वजण हात स्वच्छ धुवून जेवायला बसतात. तर ही सवय तुम्हाला अतिशय महत्वाची आहे स्वच्छतेसाठी आणि आजार टाळण्यासाठी. दुसरं म्हणजे पौष्टिक आहार. जसं की तुम्हाला रोज एक वेगळा ठरलेला मेनू आहे की पौष्टिक पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे, ड्रायफ्रुट्स खाल्ले पाहिजे, मिल्क प्रोडक्ट्स खाल्ले पाहिजे, जर अंड कोणी खात असेल त्यांनी अंड खाल्लं पाहिजे, हे पौष्टिक आहार आहे. आणि सगळ्यात शेवटचं आहे लसीकरण. तर लसीकरणाबद्दल माझे सहकारी मित्र डॉक्टर अरकाल सर जास्त विस्तृतपणे सांगतील. मी एवढंच बोलून मी थांबतोय. सूचना आहे की सर्वात महत्वाचा एकच मुद्दा उरलेला आहे, तो एका मिनिटात मी संपवतोय. तर लसीकरण लसीकरण हा निमोनिया किंवा सर्वच आजार टाळण्याचा सगळ्यात मोठा ब्रह्मास्त्र म्हणता येईल त्याला. तर निमोनिया टाळण्यासाठीच्या कुठल्या कुठल्या लसी मोफत उपलब्ध आहेत सरकारी दवाखान्यात, त्यांची मी माहिती देतोय. तर जन्मल्यापासून पहिली लस आहे बीसीजी, जी की टीबी होण्यापासून टीबीमुळे होणारा जो निमोनिया आहे तो टाळण्यासाठी ती लस महत्वाची आहे. त्याच्यानंतर दुसरी येते की त्रिगुणी, जसं की आपण पूर्वी त्रिगुणी द्यायचे, आता पंचगुणी किंवा आम्ही त्याला हेक्झा नावाची लस म्हणतो, तर ती लस ही गव्हर्नमेंटमध्ये मोफत उपलब्ध आहे. तर त्याच्यात असणारे जे घटक आहेत, हिब नावाची व्हॅक्सिन आणि त्याच्याबरोबर पीसीव्ही नावाची लस दिली जाते, न्यूमोकोकल कॉन्जुगेट व्हॅक्सिन, तर ती लस सुद्धा मोफत उपलब्ध आहे. तर ती निमोनिया टाळण्यासाठी महत्वाची आहे. तर ती लस दीड महिना, अडीच महिना, साडेतीन महिना या वयात दिली जाते. त्याच्यानंतर सहा महिने झाल्यानंतर स्वाईन फ्लू नावाची एक लस दिली जाते की जी की स्वाईन फ्लू होणारा जो निमोनिया आहे तो टाळण्यासाठी मदत करते. त्यासाठी कदाचित तुम्हाला तुमच्या जवळचे डॉक्टर्स आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटल, तिथं जावं लागेल. कदाचित ही लस गव्हर्नमेंटमध्ये उपलब्ध नसू शकते. दुसरी त्याच्यानंतरची लस आहे नऊ महिन्यात झाल्यानंतर गोवरची लस, ज्याला की आम्ही गोवर, जर्मन गोवर आणि गालफुगीची लस म्हणतो, ती लस ही गव्हर्नमेंटमध्ये मोफत उपलब्ध आहे. गोवर नावाच्या विषाणूमुळे सुद्धा निमोनिया होण्याचं प्रमाण खूप अधिक प्रमाणात आहे. तर या लसी नऊ महिन्यापर्यंत ज्या लसी आहेत त्या जर तुम्ही व्यवस्थितपणे रेग्युलर इंटरव्हल डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेत राहिला तर तुम्हाला कुठलाही आजार आणि निमोनिया तर दूरच सोडा, पण कुठलाही आजार होणार नाही याची मी गॅरंटी देऊ शकतो. एवढं महत्वाचं तुम्हाला संदेश देणं गरजेचं होतं. आणि याशिवाय इथून पुढे तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला आरोग्याच्या विषयीचे काही सल्ले, मार्गदर्शन हवे असतील, त्यांच्या वजन वाढत नाही, उंची वाढत नाही, लसीकरण कोणतं घ्यावं, कुठे घ्यावं, याविषयीची माहिती हवी असेल तर मी डॉक्टर प्रशांत गाडे, डॉक्टर गाडे बाल रुग्णालय, jule Solapur, केली शाळेसमोर मी उपलब्ध आहे. त्यानंतर आमचे सहकारी डॉक्टर संदीप कादे, नवजीवन रुग्णालय, ते काय कुठला एरिया, हा रामलाल चौक, रामलाल चौक मध्ये नवजीवन हॉस्पिटल आहे, तिथे डॉक्टर संदीप कादे उपलब्ध आहे. आणि doctor Arkal nursing home, doctor Mahesh Arkal sir, तेही पूर्व विभागमध्ये सरकारी रुग्णालयाचे शेजारी.
सर्व बालमित्रांनो, मैत्रिणींनो, न्यूमोनिया म्हणजे आपल्या फुफ्फुसाचा आजार. तुम्हाला माहिती आहे का फुफ्फुस कुठे आहेत आपली सर्वांची? कोणी सांगू शकते आपल्यातला? हे आपल्या इथं शरीरामध्ये ना फुफ्फुस असतात. आपल्याला काय होतं नेमकं? खोकला होतो. सर्वांनी आपल्या डॉक्टरांनी आपल्याला सांगितले की न्यूमोनिया कशामुळे होतो आणि त्याच्यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे. सर्वात महत्वाचं काय, काय खायला पाहिजे. ओके, सर्वांनी फळांचा ज्यूस न पिता फळं खायला पाहिजे, घरी बनवलेलं अन्न खायला पाहिजे, बरोबर? आणि सरांनी काय सांगितलं आपल्याला? हँड वॉश म्हणजे हात कसं धुवायचं. सर्वांनी माझ्यासोबत दाखवणार हात कसं धुतो आपण. फर्स्ट कशा हात उचला सर्वजण? वन वन राईट, परफेक्ट. नळाखाली हात धुवायचं, परत अशी उलटे हात, करेक्ट करेक्ट. परत इकडचं राईट साइड, थंब आपला राईट, त्यानंतर पूर्ण हात नळाखाली हे करायचं. हात धुण्यासाठी आपण काय वापरतो जनरली? लिक्विड सोप किंवा साबणाचा वापर करायचा, राईट. हात धुतल्यानंतर स्वच्छ नॅपकिनने हात पुसायचं, त्यानंतर मग आपल्या नाकाला, हाताला, तोंडाला हात. ज्या मित्राला किंवा ज्या मैत्रिणींना, ज्यांना मोठ्यांना सर्दी खोकला असेल त्यांच्यापासून आपण लांब थांबायचं, बरोबर? तुम्हाला जर का सर्दी खोकला असेल तर काय करणार आपण? रुमालाचा वापर करायचा. ओके, आणि थंड गोष्टी खाणार का आपण? परफेक्ट. काय करणार मग? कोमट पाणी पिणार आणि भरपूर फळं खाणार. Thank you.